नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, सर्वप्रथम आपण ए एस डीचा लाँग फॉर्म बघूया काय आहे. ए एस डी म्हणजे अबसेंट, शिफ्टेड किंवा डेड यादीतील मतदार. अनुस्प अनुपस्थितीत, स्थानांतरित, मयत असे या मतदारांची मतदान केंद्रनिहाय यादी स्वतंत्रपणे पुरवण्यात येईल. या यादीत नाव असलेला एखादा मतदानासाठी आल्यास मतदान केंद्राध्यक्ष यांनी अशा मतदाराच्या ओळखीबाबत व खरेपणाबाबत त्याच्या फोटो ओळखपत्राच्या आधारे किंवा निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे इतर ओळखीच्या पुराव्याच्या आधारे खात्री करून घ्यावी. अशा मतदाराचा वोटर रजिस्टर सतरा एमध्ये सहीसोबत अंगठ्याचा ठसाही घेण्यात यावा. महत्त्वाचं आहे की त्याचा सहीच्या बरोबर अंगठ्या ठसासुद्धा घेण्यात यावा. असा मतदार साक्षर असला तरी त्याच्या अंगठ्याचा ठसा घेणं आवश्यक राहील. हा महत्त्वपूर्ण बदल आहे. मतदान केंद्राध्यक्षांनी अशा मतदारांचे अभिलेख तयार करून मतदान प्रक्रियेच्या शेवटी तसे प्रमाणित करणे आवश्यक आहे घोषणापत्रामध्ये. तसेच ऑब्झर्वर्स वोटर्स म्हणजे परदेशातील मतदार याबाबत ओळखीची खात्री मूळ पारपत्र, ओरिजिनल पासपोर्टद्वारेच करण्यात यावे. मतदान केंद्रावर डिजिटल फोटोग्राफी, व्हिडिओ फोटोग्राफी उपलब्ध असल्यास अशा मतदाराची फोटोग्राफी, व्हिडिओग्राफीसुद्धा करण्यात यावी. निश्चितच हे महत्त्वपूर्ण बदल आहेत विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीसमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.